नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भरत शेठ, राज्यातला हा सगळ्यात मोठा क्षेत्रफळानं असणारा तालुका आहे आणि 18 विश्व दारिद्र्य निसर्गानं सातत्यानं अन्याय केला आणि निसर्गापेक्षा राज्यकर्त्यांनी मोठा अन्याय जतवरती केला, बरोबर ना? हे काय प्रचाराची सभा नाही, पण मी आपलं खरं सांगायला लागलोय सेठजींना, कारण जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली आणि त्या सत्तेमध्ये सांगली जिल्ह्यामधले 4-4 3-3 कॅबिनेट मंत्री असायचे. म्हणजे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे आताच असेल की कुणी मंत्री नाही, मागे सदाभाऊ होते, परंतु जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा सत्तेमध्ये जिल्ह्यातले 3-3 कॅबिनेट मंत्री होते. 25 वर्ष भाषणं सुरूच आहेत, जतला पाणी देणार, प्रत्येक निवडणुकीला पाणी देणार, पाणी देणार, पाणी देणार, परंतु ज्या क्षमतेनं पाणी येणं आवश्यक होतं त्या क्षमतेनं आलं नाही. 5 वर्षात 5 मीटर, 7 मीटर, 10 मीटर काम झालं, याच्या पलीकडे झालं नाही. 2014ला देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि नुसतं जतला नाही, नुसतं आटपाडीला नाही, कवठेमहांकाळ सांगोल्याला नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहेत, जिथं दुष्काळ आहे, अशा असंख्य योजनांना जवळपास 50,000 कोटी रुपये एकाच वेळेस देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री असताना मिळाले. आणि त्याचाच भाग म्हणून या तालुक्यातल्या 60 गावांना म्हैसाळ योजनेचं पाणी आता सध्या आलेलं आहे, आता आवर्तन सुरू आहे. अजून 65 गावं अशी आहेत की ज्या गावामध्ये आत्ताही पिण्याला पाणी नाही, जनावराला चारा नाही, शेतीच्या पाण्याचा अजून प्रश्नच नाही. आज सगळीकडे पाऊस पडला, परंतु जत तालुक्यामधली आता काही गावं आहेत, मी गावात फिरायला गेल्यानंतर म्हणले की आमची टँकरची मागणी आहे, बीडीओ साहेबांना सांगा, आमची टँकरची मागणी आहे, तहसीलदार साहेबांना सांगा. परंतु या कामासाठी देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांनी 2000 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. आणि सगळ्या तालुक्यातल्या लोकांना माझं सांगणं आहे की डिसेंबर महिन्यापर्यंत मुख्य पाईपलाईनचं काम पूर्ण होण्याची तयारी हे सरकार आणि प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. 1.5 वर्षाच्या आतमध्ये सगळ्या गावात पाणी जावं अशी एक योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, त्यामुळे त्याची तुम्ही चिंता करू नका. मग आता करायचं काय? गावात गेलं तर लोक म्हणतात शेताला जायला रस्ता नाही, पानंद रस्ता नाही, सीमेचा रस्ता नाही, भावाभावाचा वाद चाललाय, वाटणी झाली नाही, ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, चला काट्या टाकल्या, आमदारकीची निवडणूक झाली, दगड टाकली, पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक झाली, जेसीबीनं सगळं चारी काढून टाकली, वाट बंद, कुणी तिकडं जायचं नाही. परत 4-6 महिने आमचे त्यातच जात आहेत, बरोबर ना? ही पहिली निवडणूक जतसाठी असेल की वाद नाही. आमदार झाल्यानंतर आपण कुणाचा वाद केलाय का? आम्हाला तुम्ही मतदान दिलं नाही, तुमची वाट बंद नाही, ते आम्हाला करायचं नाही. आम्हाला ज्यांनी आम्हाला मदत केली आहे त्यांनाही वाट दिली पाहिजे, ज्यांनी आम्हाला टोकाचा विरोध दिलाय केलाय त्यांच्या घराला पहिली वाट झाली पाहिजे, ही भावना आमची आहे. आणि म्हणून भरत शेठ इकडे आलेले आहेत. भरत शेठ पण असा मोकळा ढाकळा माणूस आहे. आणि तुम्ही वाट सोडा ना, भरत शेठनं 2.5 वर्ष मंत्रीपद सोडलं, बरोबर ना? बोलत बोलत मंत्रीपद सोडलं, त्यांचं मंत्रीपद फायनल होतं. ते म्हणले पुढच्या आठवड्यात विस्तार आहे. भरत शेठ म्हणले चला तुम्ही करा, पुढच्या आठवड्यात मी होतो. पुढच्या आठवड्यात म्हणजे 2.5 वर्ष गेले. पण भरत शेठनी संयम राखला. भरत शेठ, तुमचा जो स्वभाव आहे ना मोकळा ढाकळा, तुम्ही टीव्हीवरती बोलता, लोक म्हणतात अरे लयच मोकळ्या मनाचा माणूस आहे. आणि म्हणून म्हटलं मी तर सदाभाऊनी मी त्यांना गाठलंय त्यासाठी, हा मोकळ्या मनाचा माणूस आहे, तोच जतला काहीतरी करू शकतो. आणि म्हणून हा आजचा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होतोय. जत मधली परिस्थिती काय आहे? जवळपास सांगली जिल्ह्यातला 30% भागात जतचा आहे क्षेत्रफळानं. या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं विकास कामं होण्याची आवश्यकता होती त्या पद्धतीनं झाली नाही. आता आपल्याला रडायचं नाही, आपल्याला काम करावं लागेल. लोकांनी संधी दिली आहे, लोकांनी सरकार निवडून दिलंय, तर आता मागं काय झालंय याच्याशी आमचं देणं घेणं नाही, पण वर्तमान काळात काय करायचं आहे आणि भविष्य काळाची योजना काय आहे हे आमच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून आजचा दिवस जो वर्तमान काळ आहे या दिवशी माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी मागणी आहे की हा जत तालुका राज्याला दिशा देऊ शकतो. शेवटचा क्रमांक आहे 288 विधानसभा, आणि ह्या 288 विधानसभा क्रमांक महाराष्ट्राला एक रोजगार हमीमध्ये दिशा देऊ शकतो. ती दिशा देण्याची प्रचंड क्षमता ही जत तालुक्याच्या मायबाप जनतेमध्ये आहे. आहे की नाही? शब्द द्या तुम्ही साहेबांना, करू शकता ना व्यवस्थित काम? जर साहेबांनी घोषणा केली जत तालुक्याची, तर गावात वाद विवाद न करता, पार्टिशन न करता, तक्रारी न करता तुम्ही काम करू शकता का? कुणा कुणाला वाटतंय हात वर करा. ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी हात वर करायला काय अडचण नाही.
करू शकता ना? का उद्या घोषणा केली का गावात भांडणं, असं झालं तसं झालं. माझी तुम्हाला विनंती आहे हात जोडून, जर जत तालुक्यासाठी काय करायचं असलं ना, हा माणूस करू शकतो. 70% काम जत तालुक्याच्या विकासाचं त्यांच्या खात्यामध्ये तेवढी शक्ती आहे, त्यांच्या खात्याला तेवढे अधिकार आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, गट तट पक्ष पार्ट्या बाजूला सोडून आपण भावकीचं, भावाभावाचं राजकारण, गटातटाचं राजकारण बाजूला ठेवून आपण रोजगार हमीसाठी सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे आणि हे काम हातामध्ये घेतलं पाहिजे. किती कामं होऊ शकतायत रोजगार हमीमधून? त्या कामाची यादी आणली आहे. त्या खात्याच्या सगळ्या प्रमुखांना माझी विनंती आहे, मंत्री महोदय तर त्यांना सूचना देतील. मत्स्य विभागाकडे 3 योजना आहेत, वन विभाग आणि कृषी विभाग यांच्याकडे काही योजना आहे, लघु सिंचन जिल्हा परिषद यांच्याकडे 29 योजना आहे, लघु सिंचन जिल्हा परिषद आणि जलसंपदा यांच्याकडे 3 योजना आहेत, एनए बिगर कृषी 11 योजना, सार्वजनिक बांधकामकडे 3 योजना, रेशीम उद्योग विभाग त्यांच्याकडे 2 योजना, सोशल वनीकरण सामाजिक वनीकरण यांच्याकडे 41 योजना आहे, स्टेट कृषी विभाग यांच्याकडे 77 योजना, जलसंधारण विभाग यांच्याकडे 4 योजना आहेत, ग्रामपंचायत विभागाकडे 43 योजना आहेत वैयक्तिक लाभाच्या आणि सार्वजनिक, आणि पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्याकडे 43 योजना, अशा एकूण 260 वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही करू शकता या योजनेतून. वैयक्तिक लाभाचे आणि सार्वजनिक लाभाचे 260 योजना आहेत. पण दुर्दैव एवढं आहे की माझ्या जत तालुक्यामध्ये कृषी विभागाकडून 133 कामाची संख्या आता मंजूर, त्याच्यावरती 563 मजूर काम करताय. घरकुल 102 आहेत मंजूर झालेले, फेरी आहेत 9 आणि गोटा आहे 1. मला भरत शेठना विनंती करायची आहे की ही परिस्थिती आमच्या तालुक्यातली बदलली पाहिजे. मागेल त्याला विहीर, मागेल त्याला गोटा, ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या जत तालुक्यातल्या मागेल त्या व्यक्तीला लागू झाली पाहिजे आणि तशा पद्धतीचे निर्देश, तशा पद्धतीचे आदेश तुम्ही प्रशासनाला द्यावेत आणि तशा पद्धतीची घोषणा करावी. दुसरी माझी विनंती आहे, 5/12/2024 ला एक महाराष्ट्र शासनानं पत्र काढलंय, नंदकुमार साहेब पण इथं आहेत, आणि त्यामध्ये असं म्हणलंय की राज्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत घेण्यात आलेल्या कामापैकी मोठ्या प्रमाणात कामे अद्याप अपूर्ण आहेत. ही बाब केंद्र शासनाने 14/11/2024 रोजी घेतलेल्या मासिक आढावा बैठक अधोरेखित केलेली आहे. तसेच जिल्ह्याद्वारे जुनी कामे अपूर्ण असतानाही मोठ्या प्रमाणात नवीन कामे सुरू करण्यात येत आहेत, त्यावर मनुष्यदिन निर्मिती करण्यात येत आहे. त्यामुळे पुढील वर्षाचे लेबर बजेट मंजूर करण्यास अडथळे निर्माण होऊ शकतात आणि म्हणून महाराष्ट्रातलं हे रोजगार हमीचं काम बंद ठेवलेलं आहे. माझी विनंती आहे की हे जे पत्र निघालेलं आहे त्यामुळे रोजगार हमीला कामच करता येत नाही, तर हा आदेश आपण पहिल्यांदा मागे घ्यावा आणि जतमध्ये कामं सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण आदेश द्यावेत, अशी एक विनंती मला आपल्या या माध्यमातून मंत्री महोदय साहेबांच्याकडे करायची आहे. तर जत तालुक्यामध्ये आम्ही शब्द देतो जनतेच्या वतीनं की या योजनेमध्ये अत्यंत पारदर्शकता राहील. पत्रकार मित्र मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत, त्यांची मदत आम्हाला खूप मोठी लागणार आहे या सगळ्या बाबींमध्ये, किंवा बाकीचे काही सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांची मदत लागणार आहे. आपल्याला हे काम जोमानं करायचं आहे आणि जत तालुक्यातली जर परिस्थिती बदलायची असेल, आता ऊसतोड मजूर 35,000 ऊसतोडीला जातात, कसं थांबवणार आहे तुम्ही? नंदकुमार साहेब आणि त्यांच्या टीमनं पालघर जिल्ह्यामधलं एक गाव आहे आणि तिकडं चंद्रपूरला एक गाव आहे, त्या गावातलं असं स्थलांतर होतं. मी त्यांच्याकडे जेव्हा गोगावले साहेबांच्या बैठकीला गेलो तेव्हा त्यांनी 2-2 तासाच्या बैठका घेतल्या. तर ते आदिवासी पाडा असणारं गाव जे पूर्ण वेळ स्थलांतरित व्हायचं, तिथला एक शिक्षक, हे शिक्षण विभागाच्या लक्षात आलं की गावात मुलं शाळेत काय येत नाहीत, तेव्हा तिथल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही सस्पेंड करू, तुम्ही हे काम नीट करत नाही. आणि गावात आई वडील राहायला नाही, त्यांची मुलं तिथं नाहीत, तर ते शाळेत कसे येणार? मग त्या शिक्षकाच्या डोक्यात कल्पना आली की गावातलं स्थलांतर थांबलं तरच मुलं गावात राहू शकतात. आणि मग त्यांनी रोजगार हमी योजनेचा आधार घेतला आणि आज त्या गावातला एकही माणूस स्थलांतरित नाही, सगळी लोक गावात राहतात आणि ते लखपती झालेले आहेत.